हे बघा माकड, खूप सुंदर सुंदर असे हे निसर्ग असं रम्य असं वातावरण आणि बघा तिथपर्यंत एक सपाटी, म्हणजे जंगल पण आहे आणि सपाटी पण चांगल्या प्रकारे इकडे दिसत आहे.
लाल लाल माकड आहे रे.
खूप एकदम आगळा वेगळा आनंद आम्ही इथं घेत आहोत. मी आता आलोय बागेश्वर धामला. बघा बागेश्वर बालाजीच्या आम्ही दर्शनाला आलोय. आमची मंडळी आता गाडीतून उतरत आहे की हे आमचे पाहुणे उतरलेत, गणेश दादा उतरलेत. आम्ही आता बागेश्वर धामला दर्शनाला जात आहोत. आता आलोय बागेश्वर धामला आणि माझे सहकारी म्हणजे माझे पाहुणे जयराम पाहुणे, गणेश दादा, दुसरे पाहुणे, मी सगळे आता दर्शनाला चाललोय. तर तुम्ही आम्ही पण तुम्हाला त्या ठिकाणचे दर्शन देऊ. व्हिडिओ पूर्ण बघा. नारळ पूजा घ्यायला आलो मी. तर भाऊ म्हणतो इथं नारळ सगळ्याकडे बिना पाण्याचे नारळ भेटतात. ठीक आहे, चालेल, बघू. बागेश्वर धामला बघा आम्ही आलोय. आमचे गणेश दादा हे बघा कशा दुकानं लागलेत सुंदर सुंदर अशा. इथं आरजी लावण्यासाठी लोक लांबून लांबून येतात. हा राम दरबार दाखवलाय वरती. हे सिद्धपीठ श्री बागेश्वर धाम तीर्थ आहे. आता आम्ही मध्ये दर्शनासाठी जातोय. हे बघा आपल्याला असं लाईनीमध्ये जाऊन मग दर्शनाचा लाभ घेता येतो. भरपूर प्रमाणात आता तरी सध्या गर्दी कमी आहे, रात्री झाले असल्यामुळे. सीताराम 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 सीताराम. मी बागेश्वर बालाजी धामचे आता दर्शन घेतले आणि आता आम्ही आमच्या पुढच्या मार्गाला निघत आहोत. आता हे बघा, हे बागेश्वर बालाजी धाम आहे आणि इथं सगळे लोक दर्शनासाठी लांबून लांबून येतात. खूप सुंदर आणि खूप मन प्रसन्न झालेलं आहे दर्शन घेऊन.
ही आमची माणसं मध्ये मार्केटमध्ये फिरतो आहे मी आणि मंदिर परिसरामध्ये तिथं मार्केट भरलेलं असतंय. चांगल्या प्रकारे दुकानं आहेत, सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत आणि खूप चांगली लोकं आहेत आणि एकमेकाला सहकार्य करून सगळी प्रत्येक म्हणजे भारतभरमधून लोक इथं दर्शनाला येतात आणि खरोखर मन प्रसन्न व्हावं असं हे ठिकाण आहे.
अन्य देशातून पण येतात.
बाहेर देशातून किती भाविक येत असतील हे मी सांगू शकत नाही, परंतु इथं येऊन मन प्रसन्न झालं आहे. तुम्ही पण अवश्य भेट द्या.
अरे, 164 किलोमीटर दाखवायला लागलं.
हां, इकडून चुकीचा लागला ना, तुम्ही मागून होता तो रस्ता. ओंकार धाब्यामध्ये आम्ही आलो जेवायला. इथं 230 रुपयामध्ये, 170 रुपयामध्ये, हा का, सॉरी सॉरी, 170 रुपयामध्ये एवढी उत्कृष्ट थाली आहे खायला. खरोखर जेवण म्हणजे एक नंबर भेटलं आहे. बघा, पन्ना टायगर रिझर्व अभयारण्य आहे इथं आणि त्याच्या सुंदर अशा जंगलामधून आम्ही प्रवास करत आहोत. आता रात्र झाली आहे, नाही तर मी तुम्हाला ते जंगल दाखवलं असतं. आणि इथं टायगर दिसतात म्हणून, म्हणजे टायगरांसाठी घोषित केलेलं अभयारण्य आहे, स्पेशली टायगरसाठी. म्हणजे मध्य प्रदेशमधील हे पन्ना अभयारण्य खूप म्हणजे आनंददायी प्रसंग आहे माझ्यासाठी.